हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Departure. Departureचा मराठीत अर्थ प्रयाण, प्रस्थान, निर्गमन, निघून जाणे, नित्यक्रमापासून ढळणे, विचलन, उल्लंघन किंवा मृत्यू होत आहे. Departureला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Passenger should check in at least two hours before departure. दुसरा वाक्य आहे, The approximate date of his departure is next month. तिसरा वाक्य आहे, His departure was quite unexpected. चौथा वाक्य आहे, Leave your keys at reception before departure.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.